या ठिकाणी बाळासाहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी बघू आता बाळासाहेब काय करामत करतात.
तुम्ही कशाला आलाय? पाहुणा इथं?
मला माहिती की पाहुणे गेले ते अमेरिकेला.
बाळासाहेबांनी गाण्याची बेडी घेतलेली आहे.
मला माहिती की.
बघू काय होत आहे.
पण पाहुण्याचे चौकशी केली पाहिजे ना. ही स्वसाव आपल्या थांबल्या तर म्हणल्यावर ना. जेवण बिवण झालं का पाहुणे व्यवस्थित?
सगळं व्यवस्थित चाललंय.
झालंय ना?
हो.
Okay okay okay.
बरं, सगळं जेवणी झालं या. बरोबर का? एक काम करा, पाहुण्यांना जाऊन द्या घरी, रात्र व्हायला लागली या, तपलं ते जात्याला अंधार पडायच्या आत घरी.
नाही नाही.
नाही नाही नाही, पाहुण्या काय का ना तो पाहुण्याला लावून जमल वय. पाहुण्या थांबा मुक्कामे.
अहो, तुम्ही सांगितलं मी ऐकणार नाही असं होईल का?
आणि उद्या सकाळी माझ्या जेवाय घालणार मी पाहुण्याला.
हो.
अहो काय कशाला बाळका रिक्स लोकांची? अहो दरोडेखोरशी सुटल्यात पाहुणं, चोरा चिलटाचा भ्या असतं.
अरे मग काय करा देऊन मारते दर एवढं मोठं चांगलं घर आहे, माझ्या घरी नको पाहुण्याला, नको माझ्या घरी.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे पाहुण्याला कशाला लावून जमल का आपल्या इतक्या.
चांडाळ चौकडीच्या.